नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुम्ही कोणत्या दिशेने जायला हवं किंवा कोणती दिशा तुमची वाट पाहत आहे. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला हे कळेल की जे ध्येय तुम्हाला गाठायचं आहे त्याकरिता तुम्हाला काय काय करायला हवं किंवा काय तुमच्यासाठी योग्य ठरेल, कोणती दिशा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. ह्यासाठी आपण इथे दोन डेक वापरत आहोत आणि त्याद्वारे आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता यामध्ये एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे सिक्स ऑफ सॉर्ड, दुसरं आहे ten of pentacle, eight of cup, two of pentacle, ace of cup, the hermit, the sun. Bottom of the डेकचं card आहे पेज ऑफ वँड. म्हणजे हे कार्ड काय सांगतंय की तुम्ही एक नवीन सुरुवात तुमच्या ध्येयाच्या बाबतीत काहीतरी नव्याने सुरू केलेलं आहे, आधीच केलेलं आहे आणि त्या बाबतीत तुम्हाला इथे मार्गदर्शन मिळेल की कसं काय तुम्ही पुढे केलं पाहिजे. पहिलं कार्ड आहे करेज, ते सिक्स ऑफ सॉर्टच्या खाली आलेलं आहे करेजचं कार्ड.
टेन ऑफ पेंटॅकलच्या खाली आलंय going with the flow. Eight of कपच्या खाली इनर व्हॉइस. टू ऑफ पेंटॅकलच्या खाली कम्प्लिशन. एस ऑफ कपच्या खाली स्ट्रेस. The हर्मिटच्या खाली रिबर्थ. आणि सनच्या खाली the master. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे पोस्टपोनमेंट. बॉटम ऑफ the डेकची ही जी दोन कार्ड्स आहेत, म्हणजे दोन्ही डेकची बॉटम ऑफ the डेकची आपण कार्ड्स पाहतोय, तर इथे तुम्ही एक नवीन सुरुवात केलेली आहे जे काही तुमचं ध्येय आहे त्याबाबत. आणि तिथे पेजची ऊर्जा आहे, म्हणजे तुमच्याकडे तितका अनुभव नाही, पण तुमच्याकडे तो उत्साह आहे, तुमची शिकण्याची तयारी आहे, नवीन काही ना काही करण्याची ते साहस तुमच्याकडे आहे, जरी माहीत नसलं तरी करून पाहण्याची तयारी आहे. तर ती नवीन सुरुवात तुम्ही करत आहात. आणि हे कार्ड काय सांगतंय की कशाच्या बाबतीत ही नवीन सुरुवात तुम्ही केली आहे, जी गोष्ट तुम्हाला केव्हापासून करायची होती पण काही ना काही तुम्ही कारणं देत होतात आणि हे स्वप्न तुम्ही पाहिलेलं होतं, तर ते काही कारणांमुळे किंवा वेळेअभावी म्हणा किंवा काही ना काही गोष्टींमुळे त्या गोष्टी आत्तापर्यंत तुम्ही पुढे ढकलत होतात. तर आता ते साहस तुम्ही केलेलं आहे, ती एक नवीन सुरुवात केलेली आहे आणि त्या बाबतीत हे रीडिंग तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तुम्ही कोणत्या गोष्टीला सुरुवात केली आहे, कोणती गोष्ट पुढे ढकलत होतात, कशाबाबत मी म्हणत आहे हे तुमच्या बाबतीत तुम्हाला माहिती असणार नक्कीच. तर त्या बाबतीत इथे तुम्हाला मार्गदर्शन आहे.
पहिलं कार्ड आहे सिक्स ऑफ सॉर्ड आणि त्याच्या खाली आहे करेज. तर हे कार्ड सांगतंय की जी गोष्ट तुम्ही पुढे ढकलत होतात आणि आता ज्या गोष्टीच्या बाबतीत तुम्ही एक नवीन सुरुवात केली आहे, जिथे तुम्हाला तितका अनुभव नाही पण तुम्ही नवीन गोष्ट करून पाहत आहात, शिकत आहात, अनुभव घेत आहात, तर तिथे तुम्हाला सांगितलं जात आहे की ज्या जुन्या गोष्टी आहेत, जे जुने विचार, कसले विचार, तर कदाचित आधी तुम्ही केलं असेल आणि तुम्हाला तितका चांगला रिस्पॉन्स मिळाला नाही इतरांकडनं म्हणा, किंवा तुम्ही जे केलं त्यात अपयश आधी आलं असेल, तर आता तुम्हाला सांगितलं जातंय की ही सुरुवात तुम्ही केली आहे, त्यामध्ये आधी काय तुम्हाला अनुभव आला, तो वाईट आला तर तो विसरून जा आणि आता पुढे तुम्ही काय करणार आहात, तुमचं ध्येय काय आहे, तर ती जी नवीन सुरुवात तुम्ही केली आहे त्यामध्ये यश मिळवणं, तर त्या यशाच्या दिशेने तुम्ही आपलं लक्ष केंद्रित करा, कसं काय करता येईल त्या दृष्टीने सकारात्मक विचार करा, जेणेकरून तुमचा आधीचा अनुभव कितीही वाईट असला तरी येणाऱ्या काळात तुम्हाला त्यामध्ये यश मिळेल. आणि याचसाठी तुम्हाला इथे साहस करायला सांगत आहेत. जिथे अवघड वाटत होतं तिथे आता फुल फुलतंय, तर जे आधी झालं नाही ते आता होणार आहे हा विश्वास बाळगा. पुढचं कार्ड आहे टेन ऑफ पेंटॅकल आणि त्याच्या खाली आहे गोइंग विथ the flow. आर्थिक हे कार्ड जे आहे ते आर्थिक स्थितीबद्दल, म्हणजे तुमच्या समृद्धीबद्दल, तुमच्या संपर्काबद्दल, लोकांशी तुमचं संपर्क वाढणं हे सुद्धा तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने महत्वाचं असतं. आणि टेन ऑफ पेंटॅकलची ही ऊर्जा म्हणजे अशी ऊर्जा जिथे एका व्यक्तीने पैसा कमवलेला आहे आणि आता तो एक आरामात जीवन जगत आहे. त्याप्रमाणे ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला ह्या अशा प्रकारचं आयुष्य जगायचं आहे. तुम्ही समृद्ध होणार आहात. आत्ता नसतील पैसे किंवा आत्ता तितकं तुमचं सगळं जरी चांगलं नसलं तरी येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तुम्हाला फक्त गोइंग विथ the flow म्हणजे ब्रह्मांड ज्या दिशेने तुम्हाला नेतंय तिथे विश्वासाने चालत राहायचं आहे. तुम्ही जे काही करत आहात त्याबाबत अभ्यास करत करत सकारात्मक राहत तुम्ही पुढे जात राहायचंय. आपोआपच तुमच्याकडे समृद्धी येणार आहे, तुमचा संपर्क वाढणार आहे आणि हे पूर्वजांचे तुमचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे त्यांची त्यांच्यामुळेच ही समृद्धी तुमच्या आयुष्यात येत आहे. कदाचित तुमच्या पूर्वजांचं असं काही ना काही स्वप्न असेल जे ते पूर्ण करू शकले नाहीत, तर आता त्यांची अपेक्षा आहे की तुम्ही तसं काहीतरी करावं, किंवा त्यांचं जर तसं काही स्वप्न नसलं तरी त्यांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर नक्कीच आहेत. त्याच्या पुढे कार्ड आहे 8 ऑफ कप आणि खाली आहे inner voice. 8 of cup आणि इनर व्हॉइस म्हणजे काय, तर इनर व्हॉइस तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतेय की ह्या ह्या गोष्टी तू सोड आता. तर त्या गोष्टी कितीही तुम्हाला प्रिय असल्या तर येणाऱ्या काळात तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत की आता आपण त्या गोष्टी सोडू. अनेक आवडीच्या गोष्टी असतात किंवा काही अशा गोष्टी असतात ज्या आवडत नसतात पण सवय झालेली असते म्हणा, किंवा काही अशा जागा, काही अशा व्यक्ती की ज्यांच्याशी आपलं अनेक वर्षांशी नातं असतं, पण ती माणसं किंवा त्या जागा आपल्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने तितक्या योग्य नाहीयेत. त्या दृष्टीने जर आपल्याला प्रगती करायची असेल तर काही गोष्टी सोडणं आवश्यक आहे. मग ती एखादी वस्तू असू शकते, एखादी सवय असू शकते, एखादी जागा असू शकते किंवा एखादी व्यक्ती सुद्धा असू शकते की जी तुमच्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण करत आहे, किंवा अशा सवयी ज्या तुम्हाला सवयी किंवा काही गोष्टी ज्या तुम्हाला आवडतात पण तुम्हाला ह्या यात्रेवर जर पुढे जायचं असेल, प्रगती साधायची असेल तर त्या गोष्टी सोडणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हे तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीद्वारे सांगितलं जातं की आता हे पुरे, पण आपण अनेक वेळा कळत असून सुद्धा ते करत नाही. तर त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत की काय कशाबद्दल हे सांगितलं जातंय, कारण ही तुमची अंतर्ज्ञान शक्तीच तुम्हाला मार्गदर्शन करतेय. पण ते कळत असून जर आपण टाळत असू तर इथे आपल्याला सांगितलं जातंय की आता ते जाणीवपूर्वक त्याबाबत विचार करायचा आणि कृती सोडायच्या आहेत त्या गोष्टी.
त्याच्या पुढे टू ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे आणि त्याच्या खाली आहे कम्प्लिशनचं कार्ड. हे कार्ड खरं असं आलं होतं रिव्हर्स, तर मला असं वाटतं की इथे टू ऑफ पेंटॅकलचं कार्ड हे सांगतंय की ज्या गोष्टी अपूर्ण आहेत हे अर्धवट राहील. हे कम्प्लिशनचं कार्ड रिव्हर्स म्हणजे जी गोष्ट अपूर्ण आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं मन कधी त्या गोष्टीमध्ये जातं, कधी तुमच्या ध्येयाच्या बाबतीत तुम्ही विचार करता, तर तिथे तुम्हाला ती गोष्ट कशी पूर्ण करता येईल किंवा त्या गोष्टी सोडून द्यायच्या असतील तर सोडून द्या, पण त्यामध्ये तुमच्या मनाची जी द्विधा अवस्था होते ती न होता ते मन संतुलन राहणं महत्त्वाचं आहे. म्हणून कम्प्लिशन केव्हा होईल, जेव्हा कोणत्याही गोष्टीमध्ये तुमच्या मनाची द्विधा अवस्था न राहता तुमचं मन संतुलित राहून त्या बाबतीत निर्णय घेऊ शकेल, तेव्हा एखादं चक्र पूर्ण होऊ शकतं, तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रश्नाबाबत उत्तर मिळू शकतं, तुम्हाला मार्ग मिळू शकतो. म्हणून इथे सांगायचंय काय ह्या कार्डला की तुम्हाला संतुलित राहायला हवं, म्हणजे तुमची अशी दोन गोष्टींमध्ये ओढाताण होणार नाही. एस ऑफ कप आणि स्ट्रेस. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तणावपूर्ण स्थिती निर्माण करतात त्या तुमच्या आत्मशोधाला तुम्हाला सांगतात. म्हणजे त्या गोष्टी झाल्यामुळे तुम्ही विचार करायला लागता की ब्रह्मांडाला नेमकं काय सांगायचंय, का ही स्थिती माझ्या आयुष्यात आहे, आणि याचसाठी ब्रह्मांड त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात करतं. याचसाठी तणावपूर्ण स्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण होते, जेणेकरून त्या तणावातून तुम्ही काहीतरी शिकावं, त्यातून तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान शक्ती नेमकं मार्गदर्शन करेल आणि हळूहळू तुमची अंतर्ज्ञान शक्ती अजून शक्तिशाली बनत जाईल. त्या वाईट अवस्थेमधूनच तुम्ही चांगल्याकडे वळणार आहात.
आणि एस ऑफ कपचं हे जे कार्ड आहे त्याच्या खाली स्ट्रेसचं कार्ड, ते हे सुद्धा सांगतं की या तणावातूनच तुमच्याकडनं नवनिर्मिती होणार आहे. तुम्ही काहीतरी विशेष करणार आहात, काहीतरी नवीन करणार आहात. रिबर्थचं कार्ड आहे आणि त्याच्या वर आहे द हर्मिटचं कार्ड. तर हा जो पुनर्जन्म तुमचा झालाय, तुम्ही जे नव्याने काहीतरी करू पाहताय, हा एक पुनर्जन्मच आहे. तुम्हाला मिळालेली एक संधी आहे, नवीन संधी जी ब्रह्मांडाने तुम्हाला दिली आहे. तर इथे तुम्हाला द हर्मिटचं कार्ड काय सांगतंय की हा प्रकाश अगदी थोडा आहे, हा दिवा जो आहे, हा कंदील जो आहे त्याच्या हातात, तो छोटा कंदील आहे, म्हणजे एक एक पाऊल टाकण्यापुरता प्रकाश आहे. आणि इथे बर्फाच्छादित प्रदेश आहे. म्हणजे आत्ता तुम्ही ही जी नवीन सुरुवात करत आहात तेव्हा तुम्ही एकटे असू शकता, कारण जेव्हा कोणत्याही बाबतीत तुम्ही नव्याने सुरू करता तेव्हा अनुभव तुमच्याकडे नसतो आणि माणसांचं सहकार्य म्हणा किंवा तुम्ही काय नेमकं करता हे बाकीच्यांना माहीत नसल्यामुळे तेवढं प्रोत्साहन बाकीच्यांकडनं तेवढं मिळत नसतं आणि अशा वेळी आपल्याला एकटं वाटतं. तर तशी तुमची अवस्था असेल म्हणून हे हर्मिटचं कार्ड आहे. पण हे कार्ड काय सांगतंय की तुम्हाला गुरुच्या मार्गदर्शनाखाली किंवा आत्ता जर कोणी गुरु नसतील, कोणी शिक्षक नसतील तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, तरी सुद्धा त्यांनी जे काही शिकवलेलं आहे आत्तापर्यंत, किंवा तुम्ही नवीन काहीतरी शिकू शकता आणि त्यांचा आधार घेत तुम्हाला या मार्गावर हळूहळू पुढे जायचं आहे. कार्ड आहे सन कार्ड आणि त्याच्या खाली आहे मास्टरचं कार्ड. तर हे कार्ड काय सांगतंय की सूर्याप्रमाणे तुम्हाला कार्य करायचं आहे असंख्य लोकांसाठी, त्याच्याप्रमाणे नेतृत्व करायचंय, त्याच्याप्रमाणे ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरवायचा आहे आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही सकारात्मक राहायचंय. तर हे जे तुम्हाला ध्येय गाठायचंय, हे जे तुम्हाला व्हायचंय, त्यासाठी काय होणं आवश्यक आहे, त्यासाठी तुम्ही एक्सपर्ट होणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही जे काही काम करत आहात त्यामध्ये तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, त्यामध्ये पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही इतरांना मार्गदर्शन करण्यायोग्य व्हाल.
म्हणजे काय की तुमची दिशा कोणती आहे, तर तुम्हाला एक गुरु व्हायचं आहे आणि त्या दृष्टीने तुम्हाला जी काही तुम्ही नवीन सुरुवात केली आहे त्यामध्ये हळूहळू प्रगती साधायची आहे. काय करायचं आहे हे आपण पाहिलंच, पण एक थोडक्यात सांगते. तुम्हाला साहस करायचंय आणि नवीन दिशेकडे वळायचंय. तुम्ही समृद्ध होणार आहात, भरपूर पैसा आणि संपर्क तुमचा वाढणार आहे. ज्या दिशेने तुम्ही जात आहात, जे कार्य करत आहात ते करत राहा. ज्या जुन्या सवयी किंवा गोष्टी बाधा निर्माण करतात त्या तुम्हाला सोडायच्या आहेत. ज्या दोन गोष्टींमध्ये तुम्हाला निर्णय घेणं अवघड होतं तिथे तुमच्या मनाला स्थिर करायचंय, म्हणजे संघर्ष संपेल. एस ऑफ कपचं कार्ड सांगतंय की तुमची अंतर्ज्ञान शक्ती आपोआप वाढणार आहे. ज्या ज्या स्थिती ब्रह्मांड तुमच्या आयुष्यात निर्माण करतंय त्या तणावपूर्ण स्थितीमधूनच तुम्ही शिकणार आहात. आणि हर्मिटचं कार्ड काय म्हणालं तर तुम्हाला गुरुच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू पुढे जात राहायचं आहे, आपली प्रगती साधायची आहे आणि सकारात्मक राहून असंख्य लोकांना मदत करायची आहे. असंख्य लोकांच्या दृष्टीने तुम्ही काय करू शकता ह्या दृष्टीने तुमचं पाऊल तुम्ही उचलायचंय, त्या दृष्टीने विचार करायचा आहे. आणि जे काही तुम्ही करत आहात ते फक्त तुमच्यापुरतं न राहता त्यामध्ये अनेकांसाठी तुम्ही करत आहात, तर त्या दृष्टीने व्यापक विचार करायचा आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.